लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरातून जिल्हा माहिती कार्यालयाचा चित्ररथ न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रवाना करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की सामाजिक न्याय विभागाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी जिल्हा माहिती कार्यालयामार्फत तयार करण्यात आलेल्या चित्ररथास आज मुंबई उच्च न्यायालयाचे प्रशासकीय न्यायमूर्ती तथा औरंगाबाद खंडपीठाचे वरिष्ठ पालक न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून फुलंब्री येथून रवाना करण्यात आले. फुलंब्री येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात विधी सेवा महाशिबिरांतर्गत शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यात हा चित्ररथ नेऊन जनजागृती करण्यात आली. चित्ररथावर बसवण्यात आलेल्या LED स्क्रीनचे विमोचन न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि पालक न्यायमूर्ती संजय देशमुख, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण विभा इंगळे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव वैशाली फडणीस, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने, उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नांगरे, फुलंब्री तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानुगले आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजनेच्या विशेष घटक योजनेतून हा चित्ररथ तयार करण्यात आला असून जिल्ह्यात 161 गावांमध्ये सामाजिक न्याय विभागाच्या योजनांची जनजागृती करणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाने आणि सर्व पोलीस स्टाफ, वडोद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे आणि त्यांचा पूर्ण स्टाफसह वाहतूक पोलीस शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बळीराम काकडे यांच्यासह वाहतूक शाखेच्या पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.